Swati Kapadane YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. नमस्कार सर्वांना, आजच्या सुंदर दिवसाची सुरुवात Swati Kapadane YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. ज्या कोणी माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी नक्की करा. असे नवनवीन व्हिडिओ घेऊन मी तुमच्यासमोर येणार आहे. तर आजचं खास असं आहे, आजची रेसिपी आहे आणि रेसिपी आहे आळूच्या वड्या. तर आळूच्या वड्या आपण ज्या नेहमी करतो पानाला असे पानाला पीठ वगैरे लावून, तसं न करता वेगळ्या पद्धतीने करणार आहे. तर मी कशी करणार आहे आणि अगदी पटकन होतात ते, फक्त आपले जे साहित्य लागतं ते पटकन आपण त्याच्यात टाकलं की लगेच तयार होतात. तर कशा पद्धतीने होतात तर ते मी तुम्हाला दाखवते. तर आपण सुरुवात करूया आळूच्या वड्या करण्यासाठी. तर चला मी दाखवते. तर सर्वप्रथम मी दाखवते आळूची पानं. तर आळूची पानं कसे आणायचे, हे काळे देठावाले, हे खाजवत नाही. तर मी आता हे आळूचे पानं आणलेले छोटे छोटे, हे जास्त खाजवत नाही त्यामुळे मी आणले. आता हे साफ करून घेते. तर त्याचे पहिले मागचे हे सर्वांचे देठ काढून घेते आणि मग नंतर मी दाखवते काय करते ते. तर पहिल्यांदा तर मी सर्वांचे हे देठ काढून घेते. देठ काढून मग स्वच्छ पाण्यात धुवून घेते. काळ्या देठाचे आणले म्हणजे ते असं खाजवतं, आपला घसा पण त्रास होतो. त्यामुळे नेहमी घेताना आळूचे पानं घेताना हे काळ्या देठाचेच घ्यायचे. जास्त मोठे पण असतात बघा, ते पण नाही घ्यायचे, ते पण चांगले नसतात. हे नाजूक छोटे व्यवस्थित बघा. आणि हे पण त्याच्यामध्ये पण काळा कलर, जास्त हिरवे पण असतात बघा, ते पण नाही घ्यायचे. काळ्या देठाचे आणि अशा पद्धतीचे कलरचे. तर आता मी सर्व देठ काढून घेते. आता याच्या शिरा जास्त जाड नाही आहे बघा, ह्या शिरा असतात ते जाड नाही आहे. तर ह्या आपण लाटण्यावर म्हणजे पोळपाटावर असं लाटून घेतं म्हणजे हे प्लेन होऊन जातं. तर आता एवढी काही गरज वाटत नाही आहे. हे बघा, याच्या शिरा अशा नाजूकच आहेत, त्यामुळे त्या काढायची एवढी गरज नाही आहे. तर जास्त जाड कधी असेल शिरा तर मग ते अशा चाकूने पण अशा काढू शकतो आपण. याच्यात काही गरज वाटत नाही तर मी काढत नाही आहे. आता हे पुढचे देठ काढून धुवून घेते पाण्याने. तर आता सगळे काढून घेते. आता सर्व पानांचे देठ काढून झाले. आता ही छान नळाखाली मी पाण्यामध्ये धुवून घेते. आणि याच्यामध्ये पण काही वेळेस बारीक बारीक किडे असतात, ते खराब होऊन जातात. पाण्यामध्ये बी माती लागलेली असते, तर ते मी पाण्याने स्वच्छ पाण्याने धुतले तर ते स्वच्छ होऊन जाते निघून. नळाखाली अगदी एक एक पान निघून घेते थोडंसं, म्हणजे याच्यात काही खराब असेल, आणि गाळणीमध्ये ठेवते म्हणजे पाणी सगळं निघून जाईल. तर हे आहे कोंबड्याचे जास्त खराब आहे, त्यामुळे हे पान नाही घेणार मी. बाकी सगळे पानं मी धुवून घेते.
असं एक एक पान धुवून घेतलं म्हणजे पूर्ण स्वच्छ होऊन जातं. आणि अळूचे पानांची तुम्हाला माहितीच आहे हाईट हे कमी असते, त्यामुळे माती वगैरे सारखं लागून जाते त्याला, त्यामुळे ठेवताना पण लागू शकतं. त्यामुळे असे प्रत्येक पान एकसारखं असं धुवून घ्यायचं आहे. पानं छान धुवून झाली आहेत. आता तुम्हाला दाखवलं तुम्ही याच्या शिरा जास्त जाड नाही आहे, त्यामुळे काही गरज नाही, तरी पण वाटलं तर आपल्याला हे पासं लाटण्यावर असं दाखवते मी तुम्हाला. हे असं ठेवून याच्यावर आपण प्लेन करण्यासाठी लाटणं फिरवू शकता. नाही केलं तरी आता हे याच्यात जास्त शिरा नाही आहे, त्यामुळे मी एक तुम्हाला फक्त दाखवण्यासाठी केलं आहे. ॲक्च्युली काही गरज नाही. हे बघा असे प्लेन होतात, आपल्याला पीठ लावण्यासाठी होतं, पण आता काही गरज नाही. तुम्हाला मी जी पद्धत दाखवणार आहे त्याच्यामध्ये एवढी पानं असं प्लेन करण्याची पण गरज नाही आहे. तर मी आता सुरुवात करते तुम्हाला दाखवण्यासाठी कसे करते. आता नेहमी आपण असं करतो की एक एक पान घेतो, त्याच्यावर पीठ लावतो, तर तसं न करता आता मी दाखवते कसं करायचं ते. आता हे पानं घेते मी, हे पूर्ण दाखवते. ते पानं घेतले, एक घेतलेले, आता 2-3 असे घेऊन घेते. आता हे राऊंड करून त्यांना फक्त असे हे पहा, हे कापून घ्यायचे असे, हे असे कापून घ्यायचे बारीक, आणि सर्वच पानं असे कापून घ्यायचे. ही वेगळी पद्धत आहे आणि अगदी पटकन होतील असं आहे, जास्त वेळ नाही लागणार. हे बघा असे असे सर्वच मी कापून घेते बारीक थोडेसे. तर हे मी जस्ट टाकून परत दुसरे घेते. असे सर्वच पानं जास्त पटकन आता जास्त घेऊन घेते कापण्यासाठी, पटकन होतील. हे घेतले, फोल्ड करून घेते आणि कापण्यासाठी व्यवस्थित पडेल म्हणून. ओके, जेवढं बारीक कापतील तेवढं घ्या. तर पुन्हा हे बघा असे कापून घ्यायचे बारीक.
आता हे बघा, पूर्ण असे बारीक कापून घेतले आळूचे पानं, असे दिसतील तुम्हाला. आता याच्या पुढचं कसं करायचं ते मी तुम्हाला दाखवते. तर आपण सुरुवात करूया आळूच्या वड्या करण्यासाठी नवीन पद्धतीने. आता हे मी कापूनच घेतले, तुम्ही दाखवलंच मी. आता याच्यात आपल्याला टाकायचं आहे चण्याचं पीठ अंदाजानुसार. आपल्याला आता कसं तुम्ही तांदळाचं पीठ असेल तर थोडं प्रमाणात वाटीभर टाकू शकतात. आणि हे मी पूर्ण चण्याचं पीठ घेतलं आहे. आता याच्यात टाकायचं आहे मला, मी टाकते थोडासा रवा, अर्धी वाटी घेतला आहे याच्यामध्ये, कारण याच्याने खुसखुशीत आळूच्या वड्या येतात. मी टाकते नेहमी, रवा टाकून घेतला. तर बघा याच्यात मी लसूण कुटून घेतला आहे खलबत्त्यामध्ये, तो पण टाकते. जिरं आणि लसणाची पेस्ट ते मिक्सरमध्ये न करता मी याच्यात कुटून घेतलं आहे. त्याच्यानंतर टाकायचं आहे आपल्याला हळद, तिखट आपल्याला हवं तसं तिखट, थोडी धणा पावडर. आता जिरं आणि लसूण मी घेऊनच घेतले, त्यामुळे जिरं टाकण्याची गरज नाही. नंतर आता मी घेते ओवा, ओवा. नंतर घेते तीळ एक चमचा असं, थोडं जास्त टाकलं तर ओवा तीळ छानच लागतात, तर मी थोडं जास्त घेते. वरून पण आपण टाकणार आहे, पण हे मध्ये पण पाहिजे आळूच्या वड्यांमध्ये म्हणून घेते. ही साखर चवीपुरता, किंवा मग थोडं गोडसर आंबट गोड छान लागतं म्हणून थोडी 1-1.5 चमचा. नंतर त्याच्यात टाकते हा लिंबू, पूर्ण लिंबू पिळून टाकते. आता हे बिया काढून घेतल्या मी त्याच्यातल्या अशा. आणि चिंचेचं गूळ पण टाकू शकतो. आता मी लिंबू पूर्ण टाकला आहे म्हणून मी चिंचेचं हे नाही टाकत पाणी, तेही टाकलं तर खूप छान लागतं. एक बी पडलीस तरी. हे सगळं झालं तर चवीपुरता मीठ.
आता हे मिश्रण सगळं आपल्याला कालवून घ्यायचं आहे. सगळं टाकून झालं, आता मिक्स करून घेते आणि हे मिश्रण आपण कालवून घ्यायचं आहे. याचं एकदम असं कणकेसारखं नाही करायचं, थोडं पातळ असं, म्हणजे आपल्याला वाफवायला ठेवता येईल असं. आता हे मी पाणी टाकून मिक्स करते. हे बघा, असं तयार झालं आहे. आता हे मी एका भांड्यात टाकून घेणार आहे. आता ह्या भांड्याला मी तेल लावून घेते. तर नाही असं मला तेल लावून देते, खाली ब्रशने लावून घेते.
पूर्ण लावू का?
हे बघ, आता पूर्ण भांड्याला असं पूर्ण तेल लावून घेते. जास्त तेल घे ना, पण असं वरती पण लावून.
ठीक आहे.
हे बघा, भांड्याला मी तेल लावून घेतलं आहे. आता याच्यामध्ये हे पीठ असं टाकून देते, पसरवून देते. आता आपण कढईत पण वाफवू शकतो हे, पण मी हे आता इडलीच्या भांड्यात टाकते आहे, कारण त्याच्यातही छान होतात. ज्यांच्याकडे असेल त्यांनी काही हरकत नाही इडलीचं भांडं घ्यायला. हे मी टाकून घेते. हे आता लावून झालं आहे. प्लेन पसरवून घेते, एकसारखं करून घेते आणि असं एकसारखं करून घ्यायचं आहे. हे बघा, हे एकसारखं केलं आहे. त्याच्यावर मी फक्त थोडी तीळ अशी वरून टाकून घेते, जे दिसताना छान दिसेल. आणि तीळ ही अशी खात नाही आपण, तर अशा रूपात आपल्या पोटात जाते ती. हे टाकलं. आता हे अळूच्या वड्या वाफवण्यासाठी हे इडलीचं भांडं आहे माझ्याकडे. याच्यातले मी भांडे काढून घेते इडलीचे जे असतात ते, आणि त्याच्यात हे मी डबा ठेवणार आहे. तर आता याच्यामध्ये पहिले थोडंसं पाणी टाकावं लागेल आपल्याला. हे पाणी टाकून घेतलं एक ग्लास. आणि हे ॲल्युमिनियमचं आहे, तर असं काळं होतं, तर ते आता आपण लिंबू पिळलाच आहे, तर त्याच्यात टाकून देते, म्हणजे ते काळं भांडं होणार नाही. आता हे गॅसवर ठेवते.
वाफ येण्यासाठी खाली एक ग्लास पाणी टाकले आणि आता हे मी याच्यात टाकते इडलीच्या भांड्यामध्ये. आता आपल्याला वाफ 15 ते 20 मिनटं तरी झाकून ठेवते. आता वाफ आली, वाफेने तयार झाले की मी पुढचं दाखवते कसं करते ते. इथपर्यंत तर लक्षात आलं असेल. एकदा आता चेक करून घेते की झालं आहे की नाही ते. हां, होत आलं आहे. तर मी असा हा चाकू घुसवून बघते. थोडं तेल लावून घेतलं मी चाकूला पुढे आणि मग बघते मध्ये पर्यंत. हे बघा, ओके, म्हणजे झालं आहे आजपर्यंत शिजून झाले तरी 5 मिनटं ठेवते आणि नंतर मग काढून घेते. बघा, वरून पण छान असं कडक झालं आहे. तर 5 मिनटं ठेवून मग काढून घेते. आता मी बाहेर काढून घेतले आणि बघा छान झाले. आता मी 5 ते 10 मिनटं त्याला थंड होऊ देते, मग त्याचं कटिंग करते. तर आता हे काढून ठेवले, बघा अशा प्रकारे झाले मस्त वाफवून. हे आता छान थोडं थंड होत आलेलं आहे. आता मी याच्या कापून घेते वड्यांसारखं आकार आपला छोटा, जसं बर्फी किंवा करतो तसं त्याच्यातच आकार. थोडं तेल याला लावून घेते. तरी अजून थोडे गरम आहेत, पण गरम असलं की पटकन वड्या पण तयार होतात आणि मध्ये चाकू पण घुसेल, त्यामुळे मी करून घेतलं. आता तुम्हाला दाखवते काढून. हे बघा, अजून गरम आहे, वाफ येते, थोडं थंड होत येते. अशा मस्त वड्या तयार होते. सगळ्या काढून घेते मी आता. आळूच्या वड्या हे पहा छान अशा थंड झाल्या. आता मी काढून घेते एका ताटामध्ये. हे बघा मस्त, हे बघा एक एक वेगळी छान होते. ते सर्व काढून घेते आणि एका बाजूला मी तेल तापवायला ठेवले. आता मी त्या तेलामध्ये हे सर्व तळून घेणार आहे. अगदी मस्त अल्लाद निघताय, चिपकल्या पण नाही. फक्त थोडं थंड होऊ द्यायचं, गरम गरम काढायचं नाही. गरम गरम काढलं तर खाली चिटकतात त्या. हे बघा खूप छान असं आहे बघा. आणि तीळ लावल्यामुळे एकदम छान दिसतंय. आता हे सर्व वड्या तेल छान तापलं आहे. आता एक एक टाकते आणि छान अशा खरपूस, नंतर कमी गॅस करून द्यायचा आहे. खरपूस याच्यावर तळायचं आहे मस्त कमी आचेवर. जेवढे याच्यात तेलात मावतील तेवढं टाकून देते. तेल छान कडक तापलं आहे. आता या पूर्ण तळून घेते.
आता वड्या छान तळल्या गेल्या आहे. आता हे काढून घेते मी. हे बघा, लालसर आणि मस्त खुसखुशीत पण झाले. आता हे काढून घेते. तर तेल उतरून घेते म्हणजे व्यवस्थित लागते. आणि एकदा बघा पटकन होतात, जसं परत प्रत्येक पानाला पीठ लावत बसायची काहीच गरज नाही. आणि खरंच ही रेसिपी आवडली ना तर मला नक्की कमेंटद्वारे सांगा की या साध्या सोप्या पद्धतीने आळूच्या वड्या कशा झाल्या त्या. नक्की एकदा या बाकीच्या पण मी तळून घेते. तर चला या खायला आळूच्या वड्या खूप खुसखुशीत आणि खरंच खूप सुंदर झाल्या आहेत. समीक्षाने ट्राय केलं ते खाऊन. हे बघ, तीळमुळे आणखी मध्ये मध्ये छान असं गरम गरम लागतं. पण खरंच एकदा ट्राय करा. आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. असेच नवनवीन व्हिडिओ घेऊन मी परत येईल. तोपर्यंत बाय.